जयसिंगपूरचा एक धनदांडगा नाटककार पुढची 5 वर्ष सुद्धा सभागृहाच्या बाहेरच फिरणार. नट्या दाखवा, मत मिळवा, पैशानं सर्व काही खरेदी करता येतं असा फाजील आत्मविश्वास असणाऱ्या या शहरातील एक पक्का राजकारणी समजला जाणारा धनदांडगा नाटककार आणि माजी नगरसेवक, नगराध्यक्ष यंदा सुद्धा पालिकेच्या सभागृहाच्या बाहेरच फिरणार असल्याचे संकेत स्पष्ट दिसत आहेत. 1990 सालात झालेल्या निवडणुकीत मागासवर्गीय समाजाचा प्रतिनिधी आता अनुसूचित जातीचा उमेदवार म्हणून कलाकाराच्या रूपानं जनतेसमोर येऊन पालिकेच्या सभागृहात नगरसेवक पदावर विराजमान झाला. त्यावेळी देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांचा तो कार्यकर्ता होता. तेव्हापासून ते अगदी अलीकडील काळापर्यंत काँग्रेसचा राष्ट्रीय कार्यकर्ता असल्यासारखा तो मिरवत असे. अगदी या 10 वर्षात सुद्धा या तालुक्याचे आमदार स्वर्गीय आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांचा खंदा कार्यकर्ता म्हणून तो ओळखला जात असे. दरम्यानच्या काळात त्याने सारे पाटील गटासह काँग्रेसलाही राष्ट्रीय रामराम ठोकून आता तो एका नव्याच आघाडीत प्रवेश करून सर्वसाधारण गटातून उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केला आणि आता निवडणूक लढवतोय. आता नट्या दाखवा कार्यक्रम संपला आणि पैशाच्या जोरावर गेल्या 25 वर्षात मिळवलेल्या धनराशीवर तो युद्धपटावर लढतोय. मात्र 10 वर्षापूर्वी अख्ख्या जयसिंगपुरात साधारणपणे 150 डिजिटल फलक लावण्याची घोषणा करून आणि आपल्या समाजाच्या लोकांशी बेमानी करून निवडणुकीच्या रिंगणात उभा होता. त्याला आव्हान देणाऱ्या प्रत्येकाला तो कचाकचा तुडवतो असं भाष्य करत होता. मात्र त्याच्या विरोधातील एका नवख्या उमेदवारानं त्याला निवडणुकीत आसमान दाखवलं आणि ती 5 वर्ष आणि मागची 5 वर्ष असं एकूण 10 वर्ष पालिकेच्या सभागृहाच्या बाहेरूनच फिरतोय. दरम्यानच्या काळात त्याला एका महामंडळाचं सदस्यपद सुद्धा आता तो ज्यांना नेता मानतो त्या नेत्याने मिळवून दिलं होतं. महाराष्ट्र शासनाच्या गाडीतून फिरताना त्याला बरं वाटत होतं. मात्र राज्याचं सरकार बदललं आणि या धनदांडग्याचं चित्रही बदललं. एक प्रकारे राजकारणाचं व्यसन असलेला हा धनदांडगा यंदाही सभागृहाबाहेरूनच फिरवायचा असा जनतेचा कौल दिसतोय. हा दांडगा उमेदवार कोण? त्याने राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला का सोडलं? या प्रश्नांसह विविध उलटसुलट प्रश्न व उत्तरं सध्या जाणकार लोकांच्या चर्चेत आहेत.